करून घेते. आता परिताईचा पण कॉल आला होता, काल फिरत होते ते. गुळाचा चहा बनवला, मी पनीर बनवला आहे. पनीर.
नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सर्वांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन व्लॉगमध्ये. तर सुरुवात माझी चालू आहे. तर आता मी दुपारी शिवताना का नाही गायूने एवढी मज्जा केली, एवढी मला इंग्लिशमध्ये शिकवले. गायूची इंग्लिश बघून का नाही तुम्हाला पण खूप प्रेरणा मिळेल, कारण का इतकी इंग्लिश फडफड वाचते ना. तुम्ही आज क्लास म्हणजे तुमचा क्लास लावणार आहे गायूकडे. तर आता मी कामं करत आहे, एवढी हसवते ना, बाप रे बाप.
तर पाहू शकता आताशी मी पनीर बनवलं आहे. पनीर तुम्ही कसं गुळाचा चहा बनवला, गुळ आणले दोन किलो. फौजी साहेब आजकाल माझ्यासोबत का नाही चहा पण प्यायला लागले. तेव्हा का गुळाचा चहा एकदम मी हे जेव्हा ठेवलंय हे तर बघा भांड्यात बनवलं, सेम आपला चहा बनवतात तसं बनवून घेतला. आणि परत दूध उकळून ठेवलेला तो दूध दूध परत टाकायचा आपल्या मॅनेजमेंटनं. तर गाजरचा हलवा पण बनवला, ठीक आहे. मी रात्री अर्ध्या किलो तुपात बनवलाय, खव्यात नाही, खवा नाही टाकला, दुधात बनवलाय. पाऊण लिटर दूध दोन किलोमध्ये, दोन किलो ह्याच्यामध्ये गाजरमध्ये पाऊण किलो लिटरच्या वर दूध यूज केले. भाज्या साफ केलेल्या आहेत मी, हो का. आता धुवून स्वच्छ घ्यायचं आहे. बदाम इथं भिजवलंय. तुम्ही मुळा खाल्लाय का कधी फ्राय करून? फ्राय इकडचा मुळा ना काकडीसारखा असतो, आपल्यासारखा मुळा झणझणीत कुठंच नाही. मी हे करते ना तेव्हा मला मलाई लागते दुधात चहाच्या, म्हणून इथं आपल्याला मूंगफली शेंगदाणे आता थोडंसं ना भाजून घेते. कशाला? मेथीच्या भाजीला. थोडं लसूण पण, गायू पिलू सोनू तिघे पण झोपलेले आहेत. आणि ह्याला सोलणार आहे मी छिलणीनं, कचरा टाकून देते. मुळ्याला कसं छिलते बघा, हो का. हे तर ठेवलंय, ह्याच्यामध्ये हे आहे. आणि भाजी स्वच्छ धुणार आहे, पहिली धुवून घेते भाजी. हे का मुळ्याला आता सोलायला मी छिलणी घेतली. कचरा आहे आपण ह्याच्यात भरत जायचं प्लास्टिकमध्ये, कारण बाहेर आहे डस्टबिन, मी आत नाही ठेवत. उचलून आता इकडं ठेवायचं. एक रोज लागवायला लागलाय ना त्यामुळे आवाज येत नाही. मी हो का मी मोठा पतीला घेतलाय. कढईमध्ये, माझ्या मोठ्या कढईमध्ये मी हे बनवलंय हलवा मस्तपैकी काजू बदाम टाकून. हो का दोन तीन पाण्यात मी स्वच्छ धुणार आहे आणि चाळणीला ह्या धुवून का नाही ह्याच्यामध्येच पाणी थोडं नितरायला ठेवणार आहे. तोपर्यंत थोडंसं हे घेते.
फिरवून घेऊया. चारशेवर भाजी धुस्तोवर टायमिंग होईल. चारशे चारशेवर ठेवलं का नाही मग जास्त करपणार नाही. धीम्या आचवर म्हणजे आपण गॅस धीमा ठेवतो, लास्टवर ठेवत नाही का स्लो गॅस, तसं आहे टा टाकीचं. आणि हे नळ आहे, मेन पाणी येतं ना त्याचं, जेवढं पाणी आहे त्याच्यातलं आपण यूज करून घेऊया. का धुयाच आहे मला, तसंच करू, ऐकायलाच येत नाही. मुंगफली थोडीशी फिरवून घेते. छन्नीला धुवून घेतली, आपले चाळण आहे ना गव्हाची. आणि हो का लय माती लय, आपला पाच लिटरचा शो आहे पाण्याचं, पतीला घेतलाय भरून. हो का माती बघितली का कसली आहे, म्हणून तीन चार पाण्यात धुयाची. माती काय चिटकलेली असते पाल्याला, म्हणून तीन चार पाण्यात स्वच्छ धुयाचं. बघा घाण कसली घाण आहे ना, लय घाण आहे, माती असते ना, ते धुयाचं इथं. आणि पलीकडच्या नळाला तसंच तीन चार पाण्यात धुवून घेते. आपलं पाणी संपलं, आता आपण यूज करू. दोन पाण्याचं झालं धुवून, तिसरं आहे, अजून एक पाणी धुणार आहे, कारण हो का नळातलं पाणी संपलं. भाजीला स्वच्छ धुतलं की कसं असं. नाश्त्याला सोनू तर इतका पुरणपोळी मागत आहे, सारखं सारखं पुरणपोळी, मम्मी पुरणपोळी दे दो मम्मी. त्याला काय लय वेळ लागतो ना बनवायला. डाळ वगैरे गूळ बीळ दोन किलो गूळ आणलंय चहासाठी, म्हणून पुरणपोळी करून दे मुलांना म्हणून. मी काय माझ्याकडून होईना झाले कपडे शिवायचे भरपूर, त्यात आता संक्रांतीचे कपडे, परत गावाला जाणारे आहेत ताई लोक त्यांचे पण. हे आता परिताईचा पण कॉल आला होता काल, फिरत होते ते, त्यांचा सगळं फोटो पाठवलं पुण्याला, पुण्याचे आहेत ना, त्यांनी वाटतं सर्वांनी एकत्र बसून सासरवाडीत सर्वांनी पाहिला. म्हणत होती ताई मी सर्वांना दाखवलं ग, तुझा व्हिडिओ लय आवडतो. तर मावशी काकांना सर्वांना माझा नमस्कार, कारण आपल्यापाशीच आहेत तिथं, माझ्या क्वार्टरपाशीच आहेत, कपडे शिवायला येतात आणि आपल्याकडची माणसं आहेत, ओळखी झाली. तर चार चला चार पाण्यात मी धुवून घेतलेलं आहे भाजीला, थोडं नितरायला पाणी ठेवते. आणि बिचारीचा एक ड्रेस राहिला ना माझ्याकडून, तर म्हणत होती ताई मी अजून आणते ग <laughs> मला घरनं येताना घेऊन येते. मेसेज पण केलाय, फोटो टाकलाय, फोन वर बोललो काल. तर म्हणलं या, म्हणली सर्वांना तुमच्या शिलाई लय आवडते, आमच्या घरात पण दाखवत होती मी.
असं म्हणत होत्या परीताई. भाजी धुवून घेतली स्वच्छ. शेंगदाणे बघू भाजलेत का, कारण परीताईंचा ब्लाऊज पण शिवलेला तर गेल्या वेळी म्हणत होत्या ताई, सर्व विचारत होती, खूप फिनिशिंग त्याची, फिटिंग ड्रेसची सर्वांना खूप आवडली. आता पण खूप सर्वांना आवडली ताई, कालच म्हणत होत्या फोनवर. आणि माझा हा पण व्हिडिओ बघतील बघा त्या, त्यांच्या आहे ती व्हिडिओ येतील त्यांच्या ड्रेसचं सगळ्यांचं शिवलेलं तसं ठेवलंय परिताईचं पण. फिरायला गेल्या होत्या, जात होत्या गाडीतनं, बिचाऱ्या फोन पण कर केला होता मला. दाखवू का? चला आपल्याला आता हे का हे का असं सोलून घेणार आहे मी. आपली काकडी शिलतो ना तसं लोकी पण मी ह्यांना शिलते, म्हणजे लोकी म्हणजे दुधी भोपळा आपला. ह्यांचा एवढा तिखट नसतो बरं का आपला इकडं, आपल्याकडं लय तिखट असतं आणि इकडचा तिखट नसतो. हे पण सोलून घेऊ, तर पाहू शकता हे पण सोलून घेतलं, दोन्ही पण सोलले आपले. असे पांढरे खड सोलून घेतले, कशा कशा मोठ्या मोठ्या निघालेत. ठीक आहे नाही, आता कचऱ्यात भरते, जे प्लास्टिक ठेवलंय ना त्याच्यात भरायचं आपण. कशी कटिंग करते आता, लागलीच कट करून घेते. पातळ पातळ पीस गोलमध्ये कटिंग करा, आपल्या तिरच्यामध्ये आणि लांबडं कसं पण कटिंग करा, पण व्यवस्थित कटिंग झालं पाहिजे. आता फ्राय करणार आहे, कोणी कोणी खाल्लं हेच नक्की सांगा, ठीक आहे. म्हणजे फ्राय करून, म्हणजे फ्राय करताना मला मी व्हिडिओ टाकलेले आहेत आपले असे, तुम्ही पाहिलंच आहे, पण तुम्ही कुठल्या कुठल्या पद्धतीने खाता हे सांगा. सलादमध्ये कच्चे पण असेच खातात. शेवटचा पण कटिंग करून घेतला आणि इकडं भाजलंय आपलं शेंगदाणे. तर असे छोटे छोटे पीसेस असे है ना. आता ह्याला फ्राय करणार मी. लागली स्वयंपाक करून घेते, म्हणजे गाय उठोस तर भाज्या बनवून घ्यायच्या. गाई राणी माझी दमवत नाही बाबा, लय हुशार आहे तिघं पण, लय म्हणजे मला त्रास देत नाही माझी राणी. आणि कुठल्या तरी ताईचं नाव आहे, आता नवीन बघत असतील, ताई हिंदी का बोलते, तुला आईचं प्रेम देते ताई, मी तिची आईच आहे. आता कमेंट पण आहे, मी वाईट म्हणणार नाही, कमेंट चांगलीच आहे म्हणणार ताई, विचारपूर्वकच थोडं बोलत जावं. आता मोठी झाली राणी माझी, आणि तू मावशी असून तुला आईचं म्हणजे हे देते, आणि तू पण प्रेमानं खूप सांभाळतेस. तिला हिंदीत का बोलाय ताई, हिंदी बोलणं खूप गरजेचं आहे आमचं. म्हणून अंधारा केलाय, ठीक आहे मी. आणि लाईट आहे, लाईट आहे पण बंद आहे, किचनमध्ये चालू आहे, इथली सर्व बंद आहे, झोपलेत. आता वाजलेत नऊ, सुट्ट्या लागलेत थंडीच्या. तर मी हे म्हणणार आहे ताई, मी आईच आहे आणि आईच राहणार हमेशा. तर हे आहेत ना, हिंदी माझी मुलं बोलतात, सर्वांना माहीत आहे. सारखं सारखं ते टॉपिक काय म्हणायचं आहे नाही. चला आता मी कामं करून घेते आणि पुढची कामं फटाफट शिलाईला.
क्लासेस चल रही है, ट्यूशन भी नहीं है, तो गायू पढ़ाएगी. ओके, अभी किस चीज़ मतलब हिंदी इंग्लिश किस में पढ़ाएगी?
इंग्लिश पढ़ाऊंगी.
इंग्लिश. अच्छा खड़े हो जाओ मैम, सॉरी मैम, खड़े हो जाओ आप. हाँ देखो अभी गायू मैम अपने को पढ़ाएगी. मैम आप अच्छे से पढ़ाना, ओके? हाँ मैम पढ़ाइए आप.
Hi
हाँ.
Have phone. Have no face. With have long have long. Yes, your please. बोलो.
मैम रिपीट अगेन.
क्या?
मुझे एक बार और अ, मतलब ट्राई कर दो मैम, और एक बार बता दो, वो थोड़ा समझ में नहीं आ रहा मैम. इंग्लिश बहुत स्पीड में बोलते हो ना आप, इसलिए.
One with long with long has long have you no leg long sleeve has long sleeve heartbeat.
हाँ. हाँ.
बोलो.
अच्छा.
अच्छे से बोलो.
कैसे मैम, मेरे को समझ में नहीं आ रहा मैम. अच्छा अच्छा.
इधर नीचे आओ की पढ़ती हूँ.
अच्छा, नहीं नहीं, उधर ही उधर ही मैम, उधर ही उधर ही आप रहे हुए ना सब. वो वो टीचर को वो पढ़ रहे हैं ना मैम, ये देखो, ये सारे बैठ के ना पढ़ाई आपके बारे में सुन के हम वो इंग्लिश सीखने वाले हैं सारे. आप लोग सब इंग्लिश में अभी सीखना और इंग्लिश में बात करके कमेंट करना, ओके?
पहले आप सीखोगे.
हाँ, पहले मैं सीखूंगी, ठीक है, ओके. किसका फोन है क्या मैम आपको?
फोन नहीं है, फिर वो बजाने का है.
अच्छा, ओके ओके मैम, आप अ, पढ़ाइए पढ़ाइए, प्लीज़ पढ़ाइए. ओके, पढ़ाइए आप.
Long miss have legs have no legs her face have long.
हाँ. Yes ma'am. हाँ हाँ.
ये
क्या है मैम ये?
ये आपने, अरे ये फोन अपने आप ही बज रहा है रैबिट वाला.
Okay okay, boat neck boat neck. हाँ, आप पढ़ाइए पढ़ाइए, आप पढ़ाइए.
Have long feet
boat neck. हम्म.
has no
अच्छा.
have no long have go have no three feet have no three feet.
हाँ. hmm hmm. hmm. hmm.
क्या है नो?
यस.
बोलो.
यस मैम, अभी थोड़ा सा ना इंग्लिश कंफ्यूज हो गया मैम. मैं मैं आपका स्टूडेंट मैम, मेरे को ना वो थोड़ा इंग्लिश समझने में थोड़ा प्रॉब्लम हो रही है मैम. मैं शाम को पप्पा से सीखूंगा मैम, आपके पास आऊँगा मैम. प्लीज़ आप वो मोबाइल वाला कुछ सिखा दो, वो वो एनिमल्स बर्ड्स वगैरह सिखा दो. हाँ.
ये किसकी आवाज है?
ये मैम आप बता दो मैम फटाफट, मुझे कुछ समझ में नहीं आ रही मैम.
ये किसकी आवाज है?
ये पता नहीं मैम कैसके है.
अरे डॉग की.
डॉग की?
हाँ.
भू भू कर रहा था क्या मैम वो?
हाँ, डॉग वो भाव भाव करता है.
अच्छा ये
ये किसकी आवाज है?
मैम मेरे को डर लग रहा है, ये किसकी टाइगर की है क्या?
टाइगर की नहीं, मैं अरे कैट की.
कैट की? देखो मैं ऐसे भूल जाता हूँ, मैं स्टूडेंट थोड़ा सा हाँ वीक हूँ.
कैट ऐसे ही करती है म्याऊं म्याऊं.
अच्छा कैट, ओके नेक्स्ट मैम क्या है?
ये किसकी आवाज है?
ये ये शायद कैट की है, कैट की.
कैट की का है? स्पैरो की है.
स्पैरो की है?
हाँ.
ओ नो.
आपको सिखाऊंगी.
हाँ ओके, कौन सा था मैम?
ये किसकी आवाज है?
मैम वो शायद ना स्पैरो है, स्पैरो.
हाँ. अरे अरे ये हैन है ना.
हन हन है वो, हन. हाँ मैम नेक्स्ट, सॉरी मेरे से गलती हो गई. नेक्स्ट.
ये किसकी आवाज है?
ये बाइक.
बाइक नहीं है, ये डक है.
अच्छा सॉरी मैम को समझ में नहीं आया, पहला दिन है, माफ करिए, सॉरी मैम. हाँ नेक्स्ट मैम.
ये किसकी आवाज है?
ये ये शायद एरोप्लेन की मैम.
हाँ. नहीं, ये है घोड़, आ, ये हॉर्स की.
हाँ किसकी है मैम?
हॉर्स.
हॉर्स की है. देखो मैम मैं गलती कर रही हूँ. नेक्स्ट.
अब ये किसकी आवाज है?
ये ये तो हंड्रेड परसेंट कैट की है.
हाँ. क्या ये इसकी आवाज है इसकी?
किसकी है मैम वो अभी?
क्या है इसकी?
हाँ किसकी किसकी थी मैम?
आ, गोट की.
अच्छा देखो मैं भूल जाता हूँ, गोट की थी, मैं जाके कैट की बोल रहा था. हाँ नेक्स्ट मैम.
ये किसकी आवाज है?
ये वो सिट्टी होगी, सिट्टी.
हाँ. सीटी नहीं है, ये बर्ड है.
हाँ बर्ड है. देखो मैं, अच्छा देखो मैम, अच्छा देखो कितना प्यारा है, देखो तो हमारे संगीत.
ये ये ये
अच्छा
अब ये किसकी आवाज है?
लाईट गई अभी ना, देखो लाईट चली गई रे राजा. आ, चला परत दाखवते, ठीक आहे. आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये येईल. आता लाईट गेली. आ, अरे रुको रुको, मैं सब बंद करके आती हूँ मेरी मशीन का पहिले. तर लाईट गेली आपली, लय चांगलं शिकवते काय. नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवल.